रणमार्तंड सेनापती संताजी घोरपडे थेट औरंगजेबा बादशहाला दहशत बसविणारे मराठ्यांचे सर्वश्रेष्ठ सेनापती. पण यांचा पहिला स्वातंत्र्य पराक्रम मात्र अजूनही दुर्लक्षित आहे. खुद्द छत्रपती शंभूराजेंनी आपले प्राण रक्षण करून आमचा केला अशा शब्दात त्या शौर्याचे कौतुक केले होते. संताजीच्या पराक्रमी झंझावताचा श्री गणेशाच ठरलेला तो अपरिचित रणसंग्राम थेट छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्दात. छत्रपती संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर हत्येनंतर शून्य बधीर होऊन निराशेच्या काळोखाने घेरलेल्या मराठ्यांच्या स्वराज्याला संताजी घोरपडे यांच्या अतर्क्य पराक्रमाने जणू नवीन ऊर्जा प्राप्त झाली, नवसंजीवनी मिळाली. इथून पुढच्या काळात संताजीच्या अनेक झंझावती पराक्रमाच्या मालिकेमुळे, त्यांच्या शौर्याच्या तेजाने आपल्या इतिहासाची पाने प्रकाशमय झालेली आहे. औरंगजेबाला आणि त्यांच्या सरदारांना काय पण मोगलांच्या घोड्यांना सुद्धा चांगले ओळखीचे झालेले संताजी घोरपडे हे नाव मराठी मुलखातील नेत्यापासून जाणत्यापर्यंत तेव्हापासून ते आज तागायत सर्वांच्याच मनात सतत जागृत आहे. ते संताजीरावांच्या अद्वितीय अशा पराक्रमामुळे थेट औरंगजेबालाच दहशत बसवणाऱ्या संताजी घोरपडे यांची पहिली जबरदस्त कामगिरी म्हटलं की आपल्याला आठवतो तो औरंगजेबाच्या शामी सोन्याचे कळस कापून आणण्याचा त्याचा अजब अफाट आणि अचाट असा भीम पराक्रम. पण संताजी घोरपडे यांची पहिली स्वतंत्र विजयी मोहीम मात्र वेगळीच आहे आणि ती आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या पदरी असताना केलेली एक अज्ञात स्वारी. विशेष म्हणजे त्या मोहिमेत संताजींनी कर्नाटकात सतत 3 महिने रणकंदन केले होते. कसलेही सहाय्य नसताना स्वतःच्या बळावर, हिमतीने, इमानाने आणि शौर्याने संताजींनी यशस्वी केलेली त्या मोहिमेचे कौतुक खुद्द छत्रपती शंभूराजांनी केले होते. पण या जबरदस्त रणसंग्रामाची माहिती मात्र सर्वसामान्य इतिहासप्रेमींना आणि शिवस्वराज्य भक्तांना अजूनही अपरिचित राहिली आहे. इतिहासाच्या पानात दुर्लक्षाच्या अंधारात नजरेआडच राहिलेली आहे. संताजीरावांच्या स्वतंत्र विजयी मोहिमेचा श्री गणेशा ठरलेल्या त्या पहिल्या यशस्वी रणकंदनाची हकीकत आपण पाहणार आहोत. खुद्द छत्रपती शंभूराजेंनी थेट संताजीरावांनाच लिहिलेल्या मौल्यवान अशा पत्रासह छत्रपतींच्या कारकिर्दीतच संताजी घोरपडे स्वराज्य सेवेमध्ये रुजू झाले होते. या काळात त्यांनी जी कामगिरी केली त्यात संताजी हे मुख्य सेनापतीच्या हाताखाली लढले होते. शिवरायांच्या निधनानंतर शंभूराजे छत्रपती झाले. ते साल होते इसवी सन 1680. पुढच्याच वर्षी औरंगजेबाचा मुलगा अकबर बापाविरुद्ध म्हणजे औरंगजेबाविरुद्ध केलेले बंड फसल्याने जीव बचावून महाराष्ट्रात शंभूराजांच्या आश्रयाला आला. 1681 साल मे महिना पाठोपाठ छत्रपती शंभूराजांच्या विरुद्ध काही मंत्र्यांनी केलेले कट उघडकीस आले. शंभूराजांनी त्या त्या राजद्रोह्यांना मृत्यूदंड दिला. तो ऑगस्ट 1681 मध्ये तेवढ्यात मुघल सुलतान औरंगजेब सोबत 7 लाखाची अफाट फौज घेऊन मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी दिल्लीहून निघून महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या बुऱ्हाणपूरला येऊन पोहोचला. तो 1681 सालच्या नोव्हेंबरमध्ये. 1681 सालच्या डिसेंबरमध्ये शंभूराजे जंजिराच्या सिद्दीविरुद्धची मोठी मोहीम स्वतः चालवित होते. धामधुमीच्या काळात छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षण, अकबराबरोबर राजकारण, औरंगजेबाशी भिडण्याची योजना आणि तयारी आणि इतर शत्रूंच्या वरील आक्रमण यामध्ये अत्यंत व्यस्त होते. नेमकी हीच संधी मधून कर्नाटक प्रांतातील मराठ्यांच्या स्वराज्यावर तिकडच्या शत्रूंनी मोठे आक्रमण केले. त्या शत्रूंना पराभवित धूळ चारण्यासाठी संताजींनी जी मोहीम केली तिचा काळ होता 1681 सालचे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे 3 महिने संताजींची ही अंधारात राहिलेली पहिली स्वतंत्र मोहीम. आता आपण पाहूया थेट शंभूराजांच्या पत्रातूनच. छत्रपती संभाजी महाराजांनी संताजीरावांना लिहिलेले पत्र 16 जानेवारी 1682 या तारखेचे आहे. कापशीकर सेनापती घोरपडे घराण्याची कागदपत्र या पुस्तकात लेखक एक म्हणजे सर्वात पहिले पत्र हेच लिहिले आहे. या पत्रातील 3 जागचे शब्द पत्र तिथे फाडलेले असल्याने मी अंदाजे घातलेले आहे. या पत्रामध्ये शंभूराजे संताजींना म्हणतात, पाठण मुसलमान बेरड वगैरे लोक यांनी ठाणी घालून 7,000 घोड्यांची व फौजीची जमवाजमव करून आपला देश काबीज करीत चालून मुलखात लुटालूट करून दंगे घडवले. म्हणजे शंभूराजे महाराष्ट्रात अनेक आघाड्यांवर शत्रूविरुद्ध लढत असताना कर्नाटक प्रांतातील शिवरायांनीच पूर्वी पराभूत केलेल्या आदिलशाही सरदारांनी पुन्हा उचल खाल्ली होती. या भागातच बेरडची काही छोटी ठाणी आणि संस्थाने सुद्धा होती. या बेरडांशी संगनमत करून पाटणी मुसलमानी सरदारांनी मोठ्या सैन्याची जमवाजमव केली. या फौजेमध्ये 7,000 घोडदळ होते, म्हणजेच जवळपास तितकेच पायदळ सुद्धा असणारच. अशा या जवळपास 14 ते 15 हजार मोठ्या फौजेचे अचानक हल्ले करून कोप्पळ गजेंद्रगड भागातील मराठ्यांच्या स्वराज्याच्या प्रदेशात लुटालूट करीत तो भाग कब्जात घेत दंगे माजवले आणि मराठ्यांची ठाणी सुद्धा बळकावली. यानंतर पुढे शंभूराजे म्हणतात, वेळोवेळी सहाय्य होत नसताना तुम्ही काटकरांनी वगैरे 12,000 सेना जमवून 3 महिने ती लढाई करून सर्व शत्रूंचा पराभव केला आणि तुंगभद्रा पावे तो मुलूक काबीज करून आपली ठाणी सर केली. या एकाच मोठ्या वाक्यात संताजीरावांच्या दैदिप्यमान पराक्रमाचे अनेक वर्णन शंभूराजांनी केले आहे. वेळोवेळी सहाय्य होत नसताना म्हणजे स्वराज्याचे मुख्य लढते सैन्य महाराष्ट्रात गुंतलेले असल्याने संताजींना त्या सैन्याचे सहाय्यक मिळाले नव्हते. अशा वेळी संताजींनी स्वतःच पुढाकार घेऊन 12,000 सैन्याची जमवाजमव केली होती. या सैन्यासह संताजी पाटण मुसलमान बेरडांच्या वर चालून गेले होते.
एक दोन नव्हे, तब्बल 3 महिने संताजींनी सतत कर्नाटक प्रांतात लढाया करून त्या सर्व शत्रूंचा पराभव केला होता. मराठ्यांची ठाणी पुन्हा सर केली होती आणि तुंगभद्रा नदीपर्यंतचा मुलूक काबीज करून स्वराज्यात घेतला होता. संताजींच्या त्या शौर्याचे, विजयाचे कौतुक करताना शंभूराजे पुढे म्हणतात, हा उपयोग राज्याचा चांगला केला. सर्व सरकारात चाकरी हिमतीने इमानाने केली व आपला प्राण रक्षण करून आमचा रक्षण केला समजून तुम्हास राज्यातील राज्यापैकी चौथाई मुलूक इनाम करून दिला. असे वंशपरंपरा अनुभवून सुखस्वरूप राहणे तुमची चाकरी हिमतीची पाहून आम्ही संतोषाने ही देणगी दिली असे. बहुत काय लिहिणे मूर्तब संताजींच्या हिमतीचे आणि इमानाचे खुद्द छत्रपती संभाजी महाराजांनी केलेले हे कौतुक, त्यातील आपला प्राण रक्षण करून आमचं रक्षण केले हे अमूल्य वाक्य आणि संताजींना शंभूराजांनी संतोषाने दिलेली इमानरूपी देणगी, हे सर्व खरोखरच आपल्या इतिहासातील एक सुवर्णच पान आहे. संताजीरावांच्या त्या पहिल्या वहिल्या स्वतंत्र विजयी मोहिमेचेच खरेखुरे महत्त्व शंभूराजांचे ते पत्र तितक्याच ताकदीने आपल्यासमोर आणते. संताजींचा हा पहिला तब्बल 3 महिने चाललेला स्वतंत्र यशस्वी रणसंग्राम म्हणजे त्यांच्या पुढील काळातील कर्नाटकातील अनेक महाप्रचंड अशा झंझावती विजयी मोहिमांचा खराखुरा श्री गणेशा होता. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे कोणत्या परिस्थितीत आपण काय करतोय याचा अचूक निर्णय स्वतःच घेण्याचा, त्यासाठी कुणाच्याही मदतीची वाट बघत न बसता स्वतःच सर्व नियोजन करण्याचा, नेमक्या हालचाली करून अगदी अचूक जागा आणि वेळ साधून हल्ला करून स्वतंत्राचा पराभव करून मोहीम पूर्णपणे यशस्वी करण्याचा संताजीरावांचा अद्वितीय गुण या पहिल्या मोहिमेत अगदी प्रकर्षाने दिसतो. या जबरदस्त गुणाच्या जोरावर पुढचा काळ संताजीरावांनी गाजवला होता आणि विजयाचे पारडे मराठ्यांच्या बाजूने झुकवले होते. हा तर आपला इतिहासच आपल्याला सांगतो. मंडळी, सेनापती संताजी घोरपडे यांच्या अज्ञातच राहिलेल्या पहिल्या यशस्वी मोहिमेचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.